आज आपण ठेचा रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी nitin gadkari साहेब यांनी ही रेसिपी सांगितलेली आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की पूर्ण पहा. चला तर मग आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया.
आज आपण ना ठेचा बनवणार आहोत. तर ठेच्यासाठी लागणारं साहित्य मी काय काय घेतलंय ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी ह्या अशा लांबड्या मिरच्या घेतल्या आहेत. हे तिखट नसतात, जर तुम्हाला तिखट घ्यायचे असतील तर तिखट पण घेऊ शकता. त्यानंतर मी इथे घेतली आहे कोथिंबीर, मीठ, साखर, लसूण, लिंबू आणि खोबरं. तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं थोडंसं. हे तेल आपलं गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये ना मिरच्या घालायच्या. लसूण, ओलं खोबरं, कोथिंबीर. आता हे आपलं परतून झालेलं आहे तव्यावरती. आता आपण गॅस बंद करायचा. आता मी इथे खलबत्ता घेतलाय. खलबत्त्यामध्ये आपण हे सर्व ठेचून घेणार आहोत. त्यानंतर आपण घालायची साखर, मीठ, लिंबूचा रस आणि आता आपण हे ठेचून घ्यायचं.
हे बघा, खूप छान असा ना आपला ठेचा हा ना तयार झालेला आहे आणि हा ठेचा आपल्याला भाकरी सोबत खायचा आहे. आता आता आपण भाकरी बनवणार आहोत. भाकरीसाठी एक वाटी ज्वारीचं पीठ पाणी घालून मिक्स करायचं आणि गोळा बनवून घ्यायचा.
ताटामध्ये मी इथे सुकं पीठ घेतलेलं आहे आणि त्या पिठावरती आपण भाकरी थापून घ्यायची आहे. तर मी ना अशाच ना बऱ्याचशा रेसिपी ना यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिला नसाल ना तर नक्की पहा. आणि रेसिपी तुम्हाला कसे वाटतात ना ते प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत नाहीत याचा अर्थ मला कळतच नाही की तुम्हाला रेसिपी माझ्या आवडत आहेत की नाही ते, त्यासाठी कृपया करून कमेंट करा. तर आता आपला इथे तवा गरम झालेला आहे आणि भाकरी करतेवेळी नेहमी तवा गरम करून घ्यायचा, थंड नसला पाहिजे. जर थंड असेल ना तर भाकरी आपली चांगली होत नाही. तर इथे भाकरीला मी पाणी लावून घेतलं आहे. जर तुम्हाला हाताला चटका लागत असेल तर तुम्ही काय करायचं, एक ओला कपडा करून घ्यायचा आणि त्या कपड्याने पाणी लावून घ्यायचं आणि दोन तीन मिनिटांनंतर ही भाकरी आपण अशी पलटी करून घ्यायची आहे. तर आता ही भाकरी ना आपली दोन्ही साईडने छान अशी ना भाजून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही, बघा माझी ना भाकरी किती छान अशी फुगलेली पण आहे. तर आता मी ना दुसऱ्या साईडने पलटी करून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान अशी आपली ना भाकरी ही तयार झाली. या अगोदर पण मी भाकरीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु त्यामध्ये मी द-, ज्वारी, तांदूळ आणि नाचणी अशा प्रकारची पिठं मिक्स करून ती भाकरी बनवलेली आहे. आता इथे मी फक्त तुम्हाला ज्वारीची भाकरी दाखवलेली आहे. ही भाकरी ना डायबिटीससाठी खूप उपयुक्त अशी आहे.
त्यासाठी मी ही तुम्हाला भाकरी दाखवली आहे. भाकरी आपली तयार झालेली आहे आणि ठेचा पण तयार झालेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान अशी भाकरी तयार झाली आणि ठेचा पण झालेला आहे. आता आपण खायला तयार भाकरी आणि ठेचा. हे बघा, खूप छान अशी झाली आहे. तर आता मी इथेच व्हिडिओ संपवते. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.